तर दोस्तांनो, निघाले बघा जळान आणायला. तुम्हाला सांगतो, लय आपदा चालली आहे. घरच्यांना काय कामच उरकना. राडा उठलाय, कुठं तांदूळ नीट करायचं, कुठं डाळ नीट करायची. उद्या सकाळ सकाळी लवकर डाळ नीट करून घालणं होत नाही ना, म्हणून आपलं आताच त्यांनी डाळ नीट करायचं चालू केलं या. मग सकाळच्याला डाळ शिजवायची कशावर, म्हणून त्यासाठी आपली लाकडं आणायला चाललोय आपलं जळणाच्या आड्यावर खाली तळ्याकडे. तुम्हाला सांगतो, आपलं जळान इकडं दारात जागा नाही म्हणून आपलं तळ्याकडे साईडला आपल्या रानाच्या खालच्या साईडला टाकलंय तुम्हाला सांगतो. मग निघालोय. बायको म्हणली एक दोन लाकडं तर आणा घ्यावं, लयच मयाला आली म्हणल्यावर आता आणावं लागतंय हो, का नाही? खरं आहे का नाही? करावं लागतंय तेवढं. म्हणून आपलं बारकी बारकी बघून दोन लाकडं घेतो की आपली. लाकूड टाकलं का आपलं चुलीवर आपलं निवांत दणका देऊन शिजतंय तुम्हाला सांगतो. पोळ्याला लय लागत नाही तसं, गॅसवरच करते, पण डाळीला आदान बिदान डाळ शिजवाय तेवढी लागते चुलीवर. बाकीची पुन्हा काय वारं इकडे गावाकडे आमच्या भरारा वारं सुटलं या, मांदाळ वारं सुटलंय, मरणाचं वारं आहे इकडं. हाय का तिकडं तुमच्याकडे वारं असलं? ह्याच्या आईला ह्याच्या आकारात सुद्धा वारं नसतंय राव, एवढं बेकार वारं सुटलंय आताच. का म्हणायचं त्याला? दरवर्षीचा आखाडच म्हणायचं बरं, ते आपलं धोंड्या महिन्यानं आपलं पुढे नेलंय ते सगळं. इथं बघा झेंड लावले गत लावलंय आमचं चलत्यानं बघा. कुठं इथं पाखरं खाते ती म्हणून पाखराला माका खाल्ली, झेंड लावलं आणि काय केलं, ही चुलत्यानं मका पेरली, ही डोंगा पाकच खाल्ला बघा. तुम्हाला सांगतो मकाचा पाखरं आहे ती शेवटी हो. इकडची बाजरी बघा कशी आली आहे जोरात. पाखरं तुम्हाला सांगतो अजिबात राखत नाही ती, कसली म्हणजे कसली सुद्धा राखत नाही ती. पाखरं म्हणजे कोकाट्या, कोकाट्या लय आहे. त्याच्या औषध सुद्धा निघालंय, पण ते खाल्लं लवकर का मग ते पक्षीच मरते. त्यापेक्षा खायला का माणसं म्हणते ते आपलं आणि करूनच तसं औषध घालूनच आपलं मोक्या पक्ष्यांचा कशाला जीव ग. काय किती खाऊन खाऊन खायचे ती उरल पक्ष्यां खाल्ल्यानं जास्त भेटते. आता इथं लाकडाच्या आड्यावर आलोय, बरं आता कुठलं घ्यावं आणि काय घ्यावं, कोडं पडलं, ही सगळं जळानच पडलं या. हो का, ही आपलीच लाकडं आहे, ही मोठी लाट मध्ये रान नीट करताना तुम्हाला सांगतो ही केलेलं आहे. बरं आता ह्याला आता फोडाय तुम्हाला सांगतो, कोण फोडाय एवढं? पहिलं गडी कणाना फोडत होतं, आता फोडत नाही ती. आता ही दोन लाकडं मी फोडून देतो ह्यांना, दोन लाकडा ह्यांचा कार्यक्रमच पार पडतोय. मोठी मोठी बघून न्यायला लागणार आहे. तुम्हाला सांगतो तळ्यात पाणी किती आलंय बघा, दिसलं का कसं काय तळ्यातलं पाणी? ह्या बघा, ही तळ्यात पाणी आहे, कमी वायसच आहे, 10-15% भरलंय. मुलकाचं तळ मोकळं जे मोकळं आहे तळ अजून. कसं काय वातावरण झालंय, तळ्याची माती तशी तर काय डोंगराकडे दिसते. आबाळ आलंय मरणाचं का काळ तिकडं लांब आहे, अकोल्याकडे हाय का टेंभुर्णीकडे हाय भर दिसतंय आपलं माग काळ खांबारण्या खांबारण्या. कुठं मुंबईला पाऊस चालू आहे वाटतं, तकडून खा सणकर आबाळ खाली जाते निघून. आलं म्हणजे रापाडे येळात तीन चार रापाडे येते त्या. आता ही लाकडं पडली ह्यात तर कुठली तरी एक दोन लाकडं न्यावं होती आपली. आणि द्यावं होती त्यांना तुकडं करून. काय कराय, खराय का नाही? तुकडं करून दिलं पाहिजे. तर बायकांना तुम्हाला सांगतो असली कामं लावून चालत नाही, मग आपला काय उपयोग आहे या? म्हणून आता ह्यातलं हिरून तुम्हाला सांगतो लाकूड नेतो म्हणजे आपलं ही गेंडरी बिन लय पडली ती. आता मला कोडं पडलंय, गेंडरी न्यावा होती का लांबडी लाकड नेऊन ते तुकडं करावं होतं, काय कळना झालं या. तळ्याचं काम जोरात झालं, रस्ता बिस्ता तळ्यानं जोरात एकदम मोठा लाट रस्ता झालाय बरं का. पाणी बिणी लांबपर्यंत तुम्हाला सांगतो पाणी आहे, बरं तळक जर भरलं तर इथं आमच्याकडे मिनी समुद्र दिसणार आहे इथं. पण हे कधी येतंय आणि कायम कायम आहेत जबरदस्त. इथं तळा आहे तुम्हाला सांगतो, लय गार वातावरण वाटतं तेवढंच तुम्हाला सांगतो. कसं काय हो, पूर्ण वातावरण धावतं ह्या साईडचं. आता कुठलं न्यावं काय कळना झालंय, सोपं कुठलं जाईल आपल्याला. लाकूड कणकर बिन पाहिजे हो. कसं आहे लाकूड कणकर असलं जबरदस्त तुम्हाला सांगतो. इथं हाय कुराळ आण, कुराळ पोरं हाळ्या मारतात. कुराड आणली असती तर लाकडं घेतलं नेली असती. काय कुराड बिन नाही, आपलं हे लाकूड आपलं फोडून देतो. ही लाकूड हाय बरं का मोठं जरा, तर हे जरा तुकडं पडतील का नाही कोण आणतो. मोठं लाट लाकूड हाय, दोन लाकडाचं एकच लाकूड हाय. पोरं कालवा करायला लागली ती, पापा पाऊस आलाय म्हणून. पाऊस आबाळ म्हणजे राफाड या जाते हो आणि ते भिजवत या. पोरं कालवा करायला लागली पापा भिजचाल म्हणून. घेतलंय बघा तुम्हाला सांगतो लाकूड घरापाशी कोराड हाय, तसंच नेतो आपलं आणि तसंच फोडतो. घरापाशी चार ठोकं टाकतो आपलं, फुटतं या. वर्षा दीड वर्षाची लाकड आहे ती कुजलेली, ही फटायला काय न्याट करत नाही ती फुटती ती. या असं असतंय गावाकडचं तुम्हाला सांगतो. मुंबई पुण्याच्या लोकांनी काय असलं कार्यक्रम माहित आहे इथं. गावाला कोण आई वडील घालत असतील ती घालत असली सवासनी जत्रा. हे आमच्याकडे तुम्हाला सांगतो वर्षाच्या वर्षाला जत्रा करावं लागती, सवासनी वर्षे वर्षाला आम्हाला करावं लागते. त्या जे आपल्या आई वडिलांना चालवलंय ते आपल्याला करणं गरजेचं आहे हो. पिढीनं पिढी आपल्याला चालवावं लागतंय तसं. ओ राडवी आली ती बघा, लाकूड राव रत्तच त्याच्या आईला त्याच्या. काय करावं ह्या लाकडाला काय कळणं झालं या.
लाकूड लय दिसायचं जुन्या खांबऱ्या खांबऱ्या नुसता बघितलं का? खांद्यावरच घेतो याला. आग वाट हे दिसताय दिसतंय एवढं हिडीवात, पण हे लय दांडी आहे लाकूड. हिडीवात बारीक दिसतंय हो जरा. हनुमान आबा बसलाय, त्याच्या पायाला आलंय अवधान. काल पडलंय आपलं नशीब, लय लागलं नाही, मुका मार लागला असता तर लय अवघड कंडिशन झाली असती. पोरं आली शेवटी आडवी बघा, पोरांना काही चेनच नाही. आणा कशाला आली अगं? आणू बी आली माझ्या आडवी. काय आणू बाळा, आणू कुठं चालले तू? बापू बी आलाय बघा इकडं आणि गुडलं बी आलंय. गुडला जरा बरं खेळायला लागलं, बरं वाटायला लागलं. आजारी पडलं राव, तुम्हाला सांगतो. गुडल्याला गिफ्ट दिलंय डॉक्टरनं. गुडला काय दिलंय रे बाळा?
दोन पेन, एक शिकी.
हा, ती शिशी दिली आहे, शॉर्पनर दिले, खुडला दिले, त्या पेन दिलंय. मग काय नसता शार्पनर दिलाय वे. शिशी पेन्सिल हे आपलं डॉक्टरनं आपलं लहान बाळासने आपलं गिफ्ट आपलं प्रत्येकाला देते डॉक्टर आपलं. बाप्पा कुऱ्हाड घेऊन येत असली पेपरने खालची. आहो आपण ह्याचा फोडू, ह्याचा कार्यक्रमच करू. आहो हा, पेपरने पैसे हाय बघ तो कुऱ्हाड याचा घेऊ, याला फोडू. आता बायको म्हणून एवढं एकच आणली, एकाच पेटा पडा लागला. म्हणलीच बघा तकडून का व तेवढं आज आणलं आता. अरे हत्तीवानी गडी तू बसला गेला का आणि मला म्हणतो हत्तीवानी गडी, तू काय कसला गडी आहे रे? दम भरला माझा. बारीक लाकूड आहे, हत्यार मोठं मोठा आहे. आण कुऱ्हाड फोडू. यायला या कुठे गेली तुझी बायको? नुसती ताकद पाळून राहते नुसती. अरे नवऱ्यानं म्हणा, तू म्हणायचं माझ्या नवऱ्याने एक तर आणलं, तू बिन बसली आणि तुझा नवरा बिन बसला, असं उत्तर देत असते काय असताना. चालू आहे आमचं आपलं असं काम. आता फोडतो लाकडं देतो फोडून ह्यांना. काय तुझं एक बाय कर, बाय कर, बाय कर. चला दोस्तांनो, मित्रांनो, राम राम, बाय बाय.